वडील थकले त्रास देऊ देऊन, पण ज्यावेळेस थकल्यानंतर काय सांगितलं, तुझा दत्त मला आम्हाला दाखव, तुझा दत्त तू आम्हाला नाही दाखविलं तर तुला आम्ही पुन्हा कपाटी लावून या शिक्षा शिक्षा म्हणजे शिक्षा दंड करू, कपाटामध्ये दरवाजा बंद करू. तर त्यावेळेस बसवून म्हणजे जामना बाळ घाबरला नाही. पहिला मुद्दा, नंतर दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया आपण. भक्त कसा असावा? भक्त जे असे बनलेत त्यांना गुरुदत्तगुरूची प्राप्ती झाली आणि मोक्षपदाला गेली. भक्ती नाही भोळी भाळी सोळाच पोळी. तब्येत दुरुस्त करून घ्यायचं असेल, रोग जर असेल, बिमारी जर असेल तर पथ्य करावं लागेल आणि औषध गोळ्या सुद्धा घ्यावं लागेल. फक्त नाम घेतल्याने जमणार नाही, औषध घेतल्याने त्याच्यासाठी पथ्य सुद्धा करावं लागेल. या दोन्ही बाजू सांभाळावं लागेल. आणि पहा, त्यावेळेस तो घाबरला नाही, साडेसात वर्षाचा मुलगा, आणि देवाला सांगायला लागला, देवा प्राण जावा अथवा राहो. कधी सांगितलं, खूप विनंती केलेली आहे. दत्तात्रय प्रभू याज्ञवल्क्यला सांगत आहे की माझा जामुना बाळ जामुना नगरीमध्ये त्याच्या संकट आलेले आहे, त्याच्या वेळी त्याला त्रास देतात आणि त्याला म्हणतात की तुझा दत्त दाखव, नाही तर तुला आम्ही शिक्षा करू. मला सांग, आता सांगा, इतकं सांगा, याज्ञवल्क्यला सांगत आहे आणि जामुना नगर त्या ठिकाणी कोणती कोणतं असं विघ्न संकट जामुना बाळावर आलेलं आहे, ऐकणं सुरू आहे, सांगणं सुरू आहे. याज्ञवल्की शेवटच्या क्षणाला मी त्या ठिकाणी प्रगट होणार आहे. आणि काय सांगितलं, कधी जामुना बाळाची भक्ती कशी होती, जेव्हा तुम्ही दर्शन दिलं तर ठीक आहे, जर दिलं नाही तर माझ्या आईवडील माझा प्राण घेतील, माझे आईवडील जशाप्रमाणे मला सांगतील तशाप्रमाणे मी वागणार आहे. असं म्हटलं का? देवा मी थकलो आता तुम्हाला तुमचं नामस्मरण करून करून तुमचा धावा करून, पण माझं इतकं तरी आहे का, शेवटचं आहे का, फक्त माझे एकच विनंती नाही, तुम्ही जर दर्शन दिलं नाही, माझ्या आईवडील म्हणतात तुझा दत्त दाखव, नाही तर तुला आम्ही शिक्षा करू. अजूनही तेव्हा तुम्ही प्रकट झाले नाही, उशीर खूप झालेला आहे. शेवट तुमच्यावर अवलंबून आहे देवा. फक्त माझं एक ऐका, वाक्य पहा कोणतं निघालं, प्राण जावो यत वारावो, प्राण जावो यत वारावो, अखंड माझ्या मुखी दत्त नाम राहो, अखंड माझ्या मुखी दत्त नाम राहो, गुरु दत्त या लवकरी गुरुदत्तराया या लवकरी, आता मज तारी भेट द्या सत्वरी, आता मज तारी भेट द्या सत्वरी. काय सांगू याज्ञवल्की तुला, भक्तांना दर्शन दिल्यानंतर त्याला धीर कळेल, त्यांना तारल्यानंतर त्यांचा विश्वास बसेल. परंतु माझा बसवणं असं मला म्हणत आहे, देवा तुम्ही दर्शन दिलं नाही तरी आता शेवटचं तुम्हाला मी सांगतो, माझं प्राण माझ्या आईवडील घेतील, परंतु माझं प्राण निघता निघता तुमचं नामस्मरण करता करता माझं प्राण गेलं पाहिजे. आता याज्ञवल्क्य मला त्या ठिकाणी त्याला दर्शन द्यावं लागतं. मग गेलो गेलो त्या ठाया, गळा मिठी घालून या, आणि तिने जीवाला नाम दिलं. सांगणं सुरू आहे, दर्शन तिकडं मी गेलो म्हणता दर्शन दिलं. देवाला अनंत अनंत नेत्र, अनंत चरण, अनंत मुख आहे.
नेट किती राहिलं बघ बरं मग.
कसा भक्त असावा, एकच नाही तर भक्त मादांत ब्रह्मचारी, त्याच्यावर कोणतं विघ्न आलं होतं?
हं? नेट किती राहिलं, किती संपलं बघ.
मादांत ब्रह्मचारी तिसऱ्या जन्मामध्ये मार्कंडे ऋषी झाला. तिसऱ्या जन्मामध्ये मा मार्कंडे ऋषी, पहिल्या जन्मामध्ये मादांत ब्रह्मचारी, दुसऱ्या जन्मामध्ये मानकोजी.
आहे का? आहे.
मानकोजी म्हणजे ढिबर म्हणजे मासोळी धरतात त्या घराण्यामध्ये त्याला जन्माला घातलं अशा भक्ताला. आणि तिसऱ्या जन्मामध्ये मार्कंडे ऋषी. तर पहिल्या जन्मामध्ये त्याला किती दुःख भोगावं लागलं, किती यातना त्याला भोगावं लागलं. भक्त कसा असावा नंतर सांगतो, नंतर दुसरा टप्पा, भक्त कसा असावा. तर पहिल्या जन्मामध्ये तुम्हाला माहीतच आहे, त्याला महारोग रोगाचं झालं नव्हतं, त्याच्या देवता कोपल्या की याला जर महारोग आपण महारोगात दुःख दिलं तर आपल्याला शरण येईल आणि याचा महारोग आपण क्षणामध्ये बसू, म्हणजे त्यांचा विश्वास माझ्यावर आमच्यावर बसेल, देवावरचा विश्वास उडून जाईल. नंतर याला शनी सुख देऊ, नंतर भाऊ दुःख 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 अनेक होईल. परंतु महादेव महारांत ब्रह्मचारी ओळखून घेतलं, थोडक्यात थोडक्यात घेतो, जास्त विषय वाढवत नाही. पण नाही, सुख दुःखाशी जरी भ्यावे तरी माया मोह कैसे करावे. देवाने असं ठरवलं, मी म्हणे तुझ्या देहावर तर महारोग बसवत नाही, आणि देव तर असं मी दाखवून देतो, माझ्या भक्ताचा महारोग मी बसवत नाही, मी तर एका क्षणामध्ये नष्ट करू शकतो, पण तुम्हाला मला इतकं दाखवून द्यायचं आहे, सुख दिल्यानंतर कोणताही भक्त जवळ राहील, पण त्याचं दुःख दूर न करता तो जर मला सोडत नसेल त्याला विशेष महत्व आहे. भक्त कसा असावा, धन मिळाल्यानंतर कोण धन लक्ष्मी देऊ शकते आहे, गमन चुकू शकत नाही. मी माझ्या भक्ताला ज्यावेळेस माझ्या भक्ताला दुःख होत आहे ना, मला माहीत आहे, फक्त या जन्मामध्ये त्याला दुःख, अनेक जन्माचे दुःख त्याचा नष्ट मी करणार आहे. दाखवून दिलं देवाने. शेवट कलईवर पडला. प्राणी याचे, जनावर याचे, पशु पक्षी याचे, त्याच्या देहाचे मांस खायचे. परंतु देवता नंतर थकले. तिसऱ्या जन्मामध्ये मार्कंडे ऋषी कथा घेतात, कुठून लागते. भक्त कसा असावा?